लोकसभा प्रचाराची धामधूम सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी थेट लढत बघायला मिळतीये. दोन्ही गटाचे नेते आणि कार्यकर्ते शिवसेनेचा हा बालेकिल्ला पुन्हा आपल्या गोटात मिळवण्यासाठी अटीतटीचे प्रयत्न करतायत. काल नुकतीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची प्रचार सभा झाली. ठिकाण होतं सांस्कृतिक क्रीडा मंडळ छत्रपती संभाजीनगर. काल त्याच ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रचार सभा घेतली. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ त्यांनी भाषण केलं. त्या भाषणातील तीन महत्त्वाचे मुद्दे आपण हायलाइट करणार आहोत. चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळू. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र धर्माची अस्मिता पुन्हा जागी केली. उद्धव ठाकरे यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच मोदींपुढे महाराष्ट्र नमला नाही. ज्या प्रकारे मोदी रोज सभा घेत आहेत त्यावरून मोदींना महाराष्ट्र घाबरला नाही हे सिद्ध होतं आणि म्हणूनच माझ्या महाराष्ट्राचा मला अभिमान आहे असं त्यांनी बोलून दाखवलं. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र धर्म जागा केला. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या उक्तीप्रमाणे मोदींनाही महाराष्ट्रात सातत्याने सभा घ्याव्या लागतायत, कारण महाराष्ट्रात त्यांची लोकप्रियता कमी झाली आहे. महायुतीला यावेळी महाराष्ट्रात कमी जागा मिळू शकतात हे सध्याचे वातावरण आहे. त्यामुळेच मोदी महाराष्ट्रात सातत्याने सभा घेत आहेत असं ठाकरेंनी बोलून दाखवलं. ठाकरेंनी थेट मोदींना टार्गेट केलं. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मोदींची हुकुमशाही. ठाकरेंनी मोदींच्या कार्यप्रणालीला हुकुमशाही असं नाव दिलं आणि या देशात हुकुमशाही आणायची नसेल तर मोदींना घरी बसवा असं आवाहन त्यांनी जनतेला केलं. यावेळी बोलताना ठाकरेंनी अनेक उदाहरणं दिले. सोलापूरला सभा होणार आहे म्हणून विमानतळ बंद, पुण्यात सभा आहे म्हणून पुण्याला छावणीचे स्वरूप दिले. कशामुळे तर प्रधानमंत्र्यांची सभा आहे म्हणून. निवडणुकीत कोणी प्रधानमंत्री नसतो, सगळे उमेदवार असतात, असा भेदभाव का केला जातो याकडे ठाकरेंनी लक्ष वेधले. मोदी, तुम्ही ज्या प्रकारची भाषा वापरत आहात ती भाषा महाराष्ट्राला सहन होणारी नाही. ठाकरे मोदींच्या भाषणावर बोलले. मोदींच्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलं. नकली शिवसेना या वक्तव्यावर उत्तर देताना ठाकरेंनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा दाखला दिला. दोन हजार एकोणीसला याच नकली शिवसेनेच्या सहीमुळे तुम्ही देशाचे प्रधानमंत्री झालात असा हल्ला त्यांनी चढवला. ठाकरेंनी आपल्या भाषणात चंद्रकांत खैरे हेच कसे छत्रपती संभाजीनगरसाठी योग्य खासदार आहेत हे पटवून दिले. ठाकरेंच्या भाषणात फक्त मोदी होते. मोदींच्या प्रत्येक टीकेचा ठाकरेंनी खरपूस समाचार घेतला. तिसरा महत्त्वाचा मुद्दा छत्रपती संभाजीनगरचा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रालयाने संभाजीनगरसाठी केलेल्या योजना सांगितल्या. पाण्याचा प्रश्न हाताळला. संभाजीनगरचे नाव दिल्याचा अभिमान त्यांनी बोलून दाखवला. संभाजीनगरच्या जनतेसाठी भविष्यात करावयाच्या योजना बोलून दाखवल्या. ठाकरेंनी औरंगाबाद विमानतळाचा प्रश्न उपस्थित केला. अजूनही विमानतळाचे नाव बदलता आले नाही म्हणून त्यांनी सरकारवर टीका केली. पाण्याचा प्रश्न उपस्थित केला. मराठवाड्याच्या जनतेचा दुष्काळ हा मुद्दा त्यांनी उचलून धरला.
शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केले. ठाकरेंनी आपल्या भाषणात हिंदुत्व या विषयावर मोदींना धारेवर धरलं. शिवसेनेचं हिंदुत्व आणि बीजेपीचं हिंदुत्व यात किती जमीन आसमानचा फरक आहे तो फरक स्पष्ट केला. ठाकरेंच्या एकंदरीत भाषणात महागाई होती. हिंदुत्व, शेतकरी, बेरोजगारी, संविधान, पुरोगामी आणि लोकशाही हे मुद्दे होते. ठाकरेंनी आपल्या भाषणात मोदींच्या टीकांना सडेतोड उत्तर दिलं. जवळपास चाळीस मिनिटांच्या भाषणात ठाकरेंनी सर्व विषयांना हात घातले. स्थानिक राजकारणाचा समाचार घेतला. शिंदे गटावर टीका केली. अप्रत्यक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर बेछूट आरोप केले. ठाकरेंनी संदीपान भुमरे यांच्यावर सुद्धा टीका केली. संभाजीनगरच्या जनतेने काय दारूच्या गुत्त्यावर बसायचं काय असं म्हणत भुमरे यांच्यावर निशाणा साधला. भाषणाच्या शेवटी ठाकरेंनी मोदींच्या भाषेचा समाचार घेतला. जग फिरायच्या नादात आईकडून संस्कार घ्यायचे विसरले असं म्हणत त्यांनी मोदींना टार्गेट केलं. तुम्हाला ठाकरेंच्या भाषणाबद्दल काय वाटतं खाली कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.